AKASHVANI MUMBAI. ऐकूया नभोनाट्य जबाबदार कोण? लेखिका girija keer, सादरकर्त्या कांचन प्रकाश संगीत. जबाबदार कोण?
काहीतरी तक्रार, मुलाची वकिली आणि माझी निंदा.
मी शत्रू आहे का तुमची? अहो, तुम्ही जरा सुद्धा सहानुभूतीने विचार कसा नाही हो करत?
सहानुभूती कुणाबद्दल? मुलाचे अतिलाड करणाऱ्या तुझ्याबद्दल की कामातून गेलेल्या तुझ्या त्या पोराबद्दल?
कामातून नव्हे, घरातूनच गेलाय तो.
काय म्हणालीस?
तेच तर सांगते. काल तुम्ही त्याला चालता हो म्हणालात आणि तो खरंच परत आलाच नाही. मला तर काही सुचेनासं झालंय हो. त्याच्या सगळ्या मित्रांकडे फोन केला, पण मला मला फार भीती वाटते हो. दीपू जीवाचं काही बरं वाईट तर.
रडा रडा. अरे तुम्ही माय लेकरांनी नुसता उच्छाद मांडलाय माझा. मी चालता हो म्हटलं, चिरंजीव चालते झाले. कसली जबाबदारी नाही, स्वतःच्या अपयशाची शरम नाही, ना करतेपणाची लाज नाही.
अहो, तुम्ही जरा व्याख्यान थांबवाल का? इथे माझ्या जीवाला कोण घोर लागलंय.
दुसरं केलंय काय जन्मभर? त्यानं दिवे लावायचे आणि तुम्ही जीव टांगणीला लावून बसायचं.
एकसारखे दिवे लावले दिवे लावले काय म्हणता हो? ह, 12वीत 97.5% मार्क मिळवून मेरिटमध्ये आलाच ना?
हो, म्हणूनच एवढा हुशार मुलगा फुकट जाऊ नये म्हणून.
मी म्हणते या सगळ्याची चर्चा आता या क्षणीच करायला हवी का? तुम्ही चुकलात का तो चुकला? का मीच थोडं खंबीर राहून त्याची बाजू घ्यायला हवी होती? हे सगळं सावकाशीनं ठरवू. आधी तो मुलगा कुठे गेलाय तो शोधून आणा.
शोधून आणा. अरे शोधून आणा म्हणाला, मी काही त्याला लपवून ठेवला नाही.
पण चालता हो म्हणालात ना?
म्हणालो म्हणालो म्हणालो, 100दा म्हणालो. अशा नतद्रष्ट मुलाला चालता हो म्हणू नको तर काय, नापास झाला म्हणून हार तुरे घालून त्याचा सत्कार करू?
कसे वाकड्यात शिरून बोलता हो.
मी नुसता त्याचा शोध घ्यायला.
अरे शोध घेऊ म्हणजे काय करू? मी साफ सांगतो, मी पोलिसात जाणार नाही. 2 दिवस उपाशी राहिलं की येईल दिवट परत. पोलिसात गेलं की गावभर बोंब, प्रतिष्ठेचा खेळ खंडोबा.
तुम्हाला तुमच्या प्रतिष्ठेची काळजी? माझा सोन्यासारखा मुलगा.
हो हो, तुमचं ते सोनं पितळ तांब जरा बाजूला ठेवा. सोन्यासारखी मुलं अभ्यासाची अशी माती करून नापास होत नाहीत आणि जरा बोलल्यावर घर सोडून जात नाहीत.
तुम्ही अगदी हात जोडायची वेळ आणता. अहो तो मुलगा हाय खाऊन घर सोडून गेलाय आणि तुम्ही इकडे चूक बरोबरचा न्याय निवाडा करत बसलाय. अहो बाप आहात की
कसाई कसाई, मला दया माया नाही आणि तुमच्यासारखं मिनिटा मिनिटाला गळा काढता येत नाही. सांगितलं ना, अशी वाया गेलेली पोरं फाके पडायला लागले की मुकाट परत येतात खरी. तुम्ही जरा 2 दिवस तोंड मिटून बसा, गळा काढून रडत बसू नका, समजलं?
जन्मभर तेच तर केलंय.
केलं ना, मग आता आणखी 2 दिवस पथ्य बाळा, गावभर चर्चा नकोय व्हायला त्याची, समजलं? मी जरा त्याच्या सरांकडे जाऊन येतो.
दीपू कुठे रे गेलास? बाबा बोलले म्हणून तू घर सोडलंस, पण जाताना आईचा विचार केलास? आईला किती दुःख होईल हे तुला कळलं नाही रे. मी खरंच खरंच चुकले का रे दीपू? तुला फाईन आर्ट्सला जायचं होतं म्हणायचंस,
आई, आई, मला मायकल अँजेलो व्हायचं आहे. खूप मोठा चित्रकार. तुला अभिमान वाटेल एवढा मोठा.
ते सगळं राहून गेलं. मी घेतली होती तुझी बाजू. तुझ्या बाबांना खूप समजावलं, अरे भांडले देखील, पण तुला ठाऊक आहे दीपू, तुझी आई फार दुबळी आहे रे. अरे तुला जर मेडिकलला जायचंच नव्हतं तर तेव्हाच का नाही भांडून बाहेर पडलास? तुम्ही मुलं तरी कशी रे, नको तेव्हा हार पत्करता. ती सुद्धा अशी की दुसऱ्याला जन्मभर अपराधी वाटत राहावं.
यात पराभूत झालीये ती मी. कुणाला सांगू माझी बाजू? दीपू, कुणाला सांगू? दीपू, तू? अरे असा गप्प का? दीपू, दीपू, लक्ष कुठे आहे तुझं? कुठे चालला होतास?
कुठं नाही, पाण्यात. पाणी किती सुंदर दिसतंय बघ.
पाणी सुंदरच असतं दीपू, पण ते दुरून. अरे आपल्याला पोहता येत नाही तर इतकं पुढे जायचंच कशाला? मागं फिर तू.
शोध शोध घेत होतो मी
शोध कशाचा?
पाण्याच्या गर्भाचा. या समुद्राच्या अंतर्यामी काय असेल? का तो एकदम शांत असेल? की की माझ्या मनातल्या असंख्य वादळांसारखी त्याच्याही पोटात?
<laughs> ए डॉक्टर, तू कवी व्हायचं ठरवलंयस की काय?
प्लीज प्लीज चित्रा, मला पुन्हा ती शिवी देऊ नकोस.
शिवी,
होय, प्लीज मला डॉक्टर म्हणू नकोस. मी डॉक्टर नाही आणि कधी होणारही नाही.
मला कळलाय तुझा रिझल्ट. अरे पहिल्याच अपयशानं एवढा खचलास
अपयशानं नव्हे चैत्राली, या सक्तीनं, नको असलेल्या लादलेल्या जबाबदारीनं. मला कधीच डॉक्टर व्हायचं नव्हतं. मला मला रंग कळतात ते कॅनव्हासवरचे. आकाशाचा रंग, समुद्राचा रंग, निसर्गाचे अनेक रंग, माणसाच्या मनाचा रंग. आणि तिथं तिथं पाहिला तो भळभळणाऱ्या रक्ताचा रंग. तरीही 12वी झालो. बाबांच्या भीतीनं अभ्यास केला आणि आता आता माणूसच कापायचा आहे. हात पाय शी, नको वाटायचं सगळं. प्रेतांची चिरफाड. माझी काही स्वप्न होती. मी मोठा चित्रकार होईन, माझ्या चित्रांचं प्रदर्शन भरेल. लोक म्हणतील, आता लोक म्हणणार आहेत पडून गेलेला मुलगा, नापास होणारा मुलगा. आमच्यासारख्यांची स्वप्न विरण्यासाठी जन्माला येतात की काय कोण जाणे. मला मला कोणाला तोंड सुद्धा दाखवावंसं वाटत नाही.
म्हणून तू इथं? ओ गॉड, मी योगायोगानं चाले म्हणायची. चल चल, आधी माझ्या घरी चल. चल ना, मी तुझं काही एक ऐकणार नाही.
बस असा शांत. मी आत्ता कॉफी घेऊन येते. तोवर कॅसेट लावते तुझ्या आवडीची. आलेच हं 2 मिनिटात. हां, घे कॉफी. आता तुला कसं फ्रेश वाटेल बघ. दीपू, तू मला तुझी मैत्रीण मानतोस ना?
का शंका वाटते की काय तुला?
मग माझ्याकडे न येता तू असा भरकटत कुठेतरीच कुठं चालला होतास? अरे, आपलं दुःख शेअर करणारं कुणी आहे याची आठवण झाली नाही तुला? तू आपला सरळ समुद्रावर.
Sorry sorry Chitra, I am very sorry. पण बाबा असं चमत्कारिक बोलतात, इतकं लागट मला नाही सहन झालं.
मला कल्पना आहे दीपू, म्हणून म्हणते प्रयत्न करायचा, आपण मार्ग शोधू. तुझा रिझल्ट कळल्यापासून मी विचार करतेच आहे. बघ तुला पटतंय का?
काय
तू पुन्हा स्कूल ऑफ आर्ट्सला जायचं.
काय काय म्हणालीस?
मी काय म्हणाले ते कळलंय तुला. मी पूर्ण विचार करूनच हे बोलले.
विचार करण्यासारखं काही शिल्लक राहिलाय का? अगं अगं 12वीला 97.5% मार्क मिळवणारा मी इथं चक्क नापास होतोय. शी, मला माझीच घृणा वाटते. कुणाला तोंड दाखवायला जागा उरली नाही.
दीपू, असा निराश होऊ नकोस. सोन्यासारखं माणसाचं एक आयुष्य. माहीत नाही रे पुढचा जन्म कसा असेल, आपण कोण असू.
पुढचा जन्म? तू भलतीच आशावादी आहेस. अगं मला याच जन्माचं ओझं वाटायला लागलाय. पुढं काय ते सुचेनासं झालंय.
मी सांगतीये ना, जे मनाशी ठरवलंय तेच करायचं.
ठरवल्यासारखं सगळं घडून यायला. अगं चैत्राली, आयुष्य म्हणजे काय हिंदी सिनेमा आहे काय?
ठाऊक आहे रे मला. मी पोरकटपणानं काहीही बोलत नाहीये. मी सकाळीच पप्पांशी बोलले.
काय काय म्हणाले बापा?
पप्पांनी सुचवलं मला, तुला फाईन आर्ट्सला पाठवून आयुष्यात पुन्हा एक संधी द्यायची. त्यांचा फार विश्वास आहे तुझ्या बुद्धिमत्तेवर. तुला मेडिकलला पाठवलं तेव्हाच ते म्हणाले होते, तुझ्या वडिलांनी चुकीचं डिसिजन घेतलं म्हणून.
चैत्राली,
दीपू, पप्पा आपल्या पाठीशी आहेत.
काय खरंच सांगतेस चैत्राली? माझी माझी स्वप्न सगळी खरंच खरी होतील?
नक्कीच. माझ्या पप्पांची तिथं ओळख आहे. शिवाय 12वीला तू मेरिटमध्ये आलेला मुलगा आहेस, त्यांना त्रास नाही पडणार.
ते तुझी व्यवस्था करतील. इथलं वातावरण, ओळखीची माणसं, सगळं सगळं पूर्ण विसरून जायचं आणि एक नवं सुंदर आयुष्य सुरू करायचं.
नवं आयुष्य? खरंच खरंच असं घडू शकेल चित्रा?
होय दीपू,
तुझे तुझे पप्पा मला नक्की मदत करतील?
का नाही करणार? हुशार विद्यार्थी म्हणून त्यांना फार कौतुक आहे तुझं. मात्र तू कष्ट करायला हवेस. तुझं मेरिट तू प्रूव्ह करायला हवंस.
नक्कीच करेन चैत्राली, आणि आईला दाखवून देईन तुझा दीपू कोणीतरी आहे. माझ्या आईचा फार जीव आहे ग माझ्यावर, पण बाबांसमोर ती काही बोलूच शकत नाही. चैत्राली, आजची तरुण पिढी हा प्रॉब्लेम नाही, त्यांना न समजून घेणारे आई वडील हाच खरा प्रॉब्लेम आहे.
खरंय दीपू.
चैत्राली, मला जगायचं आहे, मी कुणी आहे हे सिद्ध करायचं आहे.
That's a good boy. तू आयुष्यात उमेदीने उभं राहा. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. अरे ही 5 वर्ष हा हा म्हणता सरतील.
होय चैत्राली, मी चित्रकार होईल, मनाचे रंग कॅनव्हासवर उतरवेन. माझं आयुष्य मला घडवायचं आहे. हॅलो हॅलो आई, आई आई, मी दीपू बोलतोय.
हा दीपू, तू अरे कुठून बोलतोयस? कसा आहेस? अरे किती दिवस वाट बघितली रे तुझी. न सांगता सवरता घर सोडलंस. कुठे शोधायचं तुला? तुम्ही मुलं आमचा विचार सुद्धा करत नाही रे.
आई
मी
आई आई प्लीज रडू नको ना. आई, मला कळतं ग तू किती काळजी करत असशील ते, पण आई आई माझाही जरा विचार कर ना.
अरे
अगं बाबा किती टाकून बोलले, म्हणाले चालता हो.
अरे पण म्हणून तू
होय, मी नाही राहू शकत त्या घरात, आणि आता मी मेडिकल कॉलेज पण सोडणार आहे.
अरे काय, तू पुढचा विचार तरी केलास?
होय केलाय आई.
हं
घरात बाबा आणि कॉलेजमध्ये त्यांचे मित्र टेंबे सर किती बोलले ग. म्हणाले आता कॉलेज सोडा आणि हजामती करा, तुमच्यासारखी मुलं म्हणजे आई वडिलांना कलंकच. फी काय फुकटची येत नाही, कवडी मिळवायची देखील अक्कल नाही. आणि सगळ्यांसमोर फडाफडा बोलले. काय वाटलं ते काय सांगू आई. आणि हातातली फाईल फेकली माझ्या तोंडावर.
हं
अगं दुपारी डबा खात होतो तर म्हणाले गोळे मारा आरामात, अभ्यास काय तुझा बाप करेल.
हं
आई आई ही शिक्षकांची भाषा. मी आता 18 वर्षांचा झालोय.
हं.
अगं अगं किती दिवस आहे असं ऐकून घ्यायचं? आई आता पुन्हा फाईन आर्ट्सला जायचं ठरवतोय मी.
तुला जे जमेल ते कर, पण एकदा पाऊल उचललंस की माघार घेऊ नकोस.
बाकी माझ्या सांगण्याला अर्थ तरी काय आहे? मी परस्वाधीन बाई, दुबळी.
आई, आई असं नको म्हणूस आई.
अरे
अगं या डळमळत्या अवस्थेत तुझे आशीर्वाद हवेत आई.
हां,
फार मोठं मानसिक धैर्य येतं त्यांना.
पण तुझे वडील तुला फीचे पैसे देतील असं वाटतं तुला?
नाही आई, बाबांकडून मला काही एक नकोय. मी त्यांचं घर कायमचं सोडलंय.
हां, म्हणजे दीपू तू परत येणार नाहीस? काय मला अशी शिक्षा करतोस दीपू?
आई, आई मला समजून घे ग.
ना.
अगं आई, मी घरी राहिलो ना तर तुझ्यासारखाच होईन.
हां
बाबांच्या नजरेपासून मला दूर जायचंय. आई, चैतालीच्या पप्पानी मला मदत करायचं कबूल केलंय.
हां
अगं तेच माझ्याकरता सगळी खटपट करणार आहेत. आई, आई मी खूप मोठा होईन आई.
हां हां. दीपू तू खूप मोठा हो, पण दीपू तुझे बाबा दुष्ट नाहीत. त्यांची वागण्याची पद्धत चुकली असेल, पण ते तुझे शत्रू नव्हेत.
आई, आई मला सगळं मान्य आहे, पण माझ्या बाबांना याबद्दल काहीही सांगू नकोस.
हां हां.
ऐकतेस नाही आई? आई शपथ घे, बाबांना काही एक सांगणार नाही म्हणून.
अरे
अगं कधीतरी त्यांना दुसऱ्यांची मनं कळू दे.
खरंय दीपू, मी त्यांना काही नाही सांगणार. अहो अहो, हे हे वाचलेत का?
काय?
आपल्या दीपूचं नाव आलंय पेपरात. तो पहिला आलाय आर्ट मास्टरला गोल्ड मेडल.
होय, वाचलं मी. मी त्याचा ठाव ठिकाणा शोधत होतो. कळलं मला सगळं. कुणाच्या तरी सावलीत वाढतोय ना, बापाला त्यानं केव्हाच पुसून टाकले. असू दे, कुठे का असेना, सुखात असला म्हणजे झालं. आपल्याला आणखी काय हवं?
हो ना.
आई, आई.
दीपू.
होय.
बाळा, तू आलास बाळा?
हो आई, नमस्कार करतो.
अक्षवंत हो बाळा.
आई, तुझ्याच आशीर्वादामुळे मला यश मिळालं. बाबा, नमस्कार करतो.
अरे मला कशाला, तुझ्या आईलाच कर. माझा आशीर्वाद देण्याचा अधिकार केव्हाच संपलाय.
नाही नाही मिस्टर सुखात्मे, तुमचा अधिकार कधीच संपलेला नाही. अहो त्याला ठाऊक नाही, पण दीपू बरं का, तुझा सर्व खर्च तुझे बाबाच देत होते.
काय?
अरे मीच त्यांना सगळं कळवलं होतं. दीपू, अरे त्यांच्या वागण्याचे मार्ग चुकले असतील, पण त्यांची माया खोटी नव्हती बरं का. अरे शेवटी ते तुझे वडील आहेत. मिस्टर सुखात्मे, नाही म्हणजे आपण चुकत असू तर कबूल करायला काय हरकत आहे? हा, <laughs> अहो मुलं आपलीच आहेत ना.
हो हो, तुम्ही होतात म्हणूनच दीपू हाती लागला.
पण याचं सगळं क्रेडिट आमच्या चित्राला बरं का.
हे हो काय पप्पा?
<laughs> अहो तिने केस अशी मांडली की बस. तेव्हा चैत्राली, नाही म्हणजे आता पार्टी तूच द्यायला हवीस. <laughs>
थांबा हो, पार्टी देईल. आधी तोंडात साखर टाका.
बरं बरं.
माझ्या दीपून आपले शब्द खरे केले ना म्हणून हो. <laughs>
आताच आपण नभोनाट्य ऐकलं jababdar kon, लेखिका girija keer. पात्रपरिचय: दीपू shekhar joshi, बाबा सुधाकर भानुशे, चैत्राली स्मिता तांबे, पपा अवधूत भिसे, आई नीलिमा दामले. निर्मिती सहाय्य yogesh kolte. सादरकर्त्या कांचन प्रकाश संगीत. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.